Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
उरुण ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय. महाविकास आघाडीचे उमेदवार आनंदराव मलगुंडे यांनी आपला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आमदार जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत मलगुंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. उरुण ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीने जोरदार शक्तीप्रदर्शन केले आहे. त्यानुसार महाविकास आघाडीचे उमेदवार आनंदराव मलगुंडे यांनी आपला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आमदार जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत मलगुंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून राष्ट्रवादीने परिसरातील वातावरण टाईट केले आहे. बघूया यावेळी आमदार जयंतराव पाटील आणि आनंदराव मलगुंडे नेमके काय म्हणाले.
230 पेक्षा जास्त नगरपालिकेमध्ये, महापालिकेमध्ये, जिल्हा परिषदामध्ये, पंचायत समितीमध्ये चालू होती. गेले 3 वर्ष या सगळ्या संस्थांचा आणि सामान्य नागरिकांचा संपर्क तुटलेला होता. याच्यामधला सामान्य नागरिकांशी संपर्क करणारा जो दुवा असतो तोच यांनी निवडणूक न लावल्यामुळं निर्माण झाला नाही. निवडणूक आयोगाचे आभार यासाठी आहेत की त्यांनी निवडणूक आयोगाने निर्णय घेतल्यामुळं आज किमान या निवडणुका तरी होत आहेत. या निवडणुका स्वच्छ, चांगल्या, निर्मळ वातावरणात होतील अशी आमची अपेक्षा आहे.
महेश पाटलांची 2-3 भाषणं मी ऐकली, त्यावेळी या निवडणुकीत काही गुंड उभा राहण्याची शक्यता आहे, काही तडीपार लोक उभे राहण्याची शक्यता आहे आणि या शहराला अशा लोकांचा विळखा बसू नये ही त्यांची पहिली भूमिका आहे. आज ते पक्ष पलीकडचा सोडून इकडे आले, त्याच्या मागची सगळ्यात मोठी प्रेरणा आणि भूमिका ही आहे की हे शहर गुंडांच्या ताब्यात जाता कामा नये. मोका लागलेले, आत जाऊन आलेले, राजरोसपणाने फिरायला लागले, तुमच्या दारातील मतं मागायला लागले. ज्या पद्धतीने गुन्हे झाले ज्याची नोंद या शहराला आहे, ती लोक आमच्या समोरच्या बाजूला लोकांच्या मध्ये जाऊन आज मतं मागतात. सामान्य लोक काही बोलत नाहीत, पण उरण ईश्वरपूरच्या नगरीतल्या सामान्य माणसाच्या सदसद विवेक बुद्धीला माझा पूर्ण त्यांच्यावर विश्वास आहे. हे शहर गुंडांच्या ताब्यात, मोक्यात आत गेलेले, बाहेर आलेले, काही वर्ष आत राहिलेले यांचा प्रभाव या शहरावर पडणार नाही याची काळजी या निवडणुकीत मतदानाच्या रूपाने उरण ईश्वरपूरकर घेतील असा मला पहिला विश्वास आहे.
ह्या उरण ईश्वरपूर शहरामध्ये गेली 35 वर्षे झाले मी नगरसेवक म्हणून काम करत आहे. मी 2 वेळा उपनगराध्यक्ष, 1998ला नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आदरणीय आमचे नेते जयंतराव पाटील साहेब यांनी या शहराचं नगरपालिकेचं ओबीसी आरक्षण पडलं आणि पडल्या पडल्या त्यांनी माझी या शहरात नगराध्यक्षपदाचा उमेदवार ओबीसीतून म्हणून माझं नाव घोषित केलं. मी त्यांनी जो माझा विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहून या 5 वर्षात या शहराचा चांगला विकास मी करीन. आणि हे शहर पूर्वी 1985 ते 2016 सालापर्यंत इस्लामपूर ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीचा जो रखडलेला विकास आहे 9-10 वर्षाच्या काळात, त्या विकासाला चालना देण्यासाठी पुढील 5 वर्षे मी तन मन धन अर्पण करून या जनतेची सेवा करेन.
Geo Marathi, ते धडक ते धडक.